तर ह्या जेनझी लोकांना ज्योतिष पटतं का फक्त ते टाइमपास म्हणून घेतात?
See, I tell you what, खूप इंटरेस्ट आहे पण तो फार वरवरचा आहे.
सो असे जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमुळे येतात लोक, त्याच्याबद्दल काय वाटतं?
बरोबर.
खरं
आपण विदाऊट रिसर्च ब्लाइंडली कुठल्याच गोष्टीला फॉलो करायचं नाही.
कोणाची पत्रिका बघून असा अनुभव आला की एकदम तुम्हाला अचंबित व्हायला झालंय?
हो, पत्रिका उत्तम आहे, राजयोग दिसतायत, पण ती व्यक्ती तरीही सफर करते. शनी चांगला आहे पण तुम्ही उगीच कुणाचे पैसे न देणं, तुम्ही आईचा डिसरिस्पेक्ट केला, चंद्र खराब झाला. तुम्ही मोठ्यांचा अपमान करताय, गुरु खराब झाला. काय त्या राजयोगाचा फायदा आहे? उगाच
काहीतरी रिझन असतं किंवा आपल्या कुठला तरी आपल्याला आपण म्हणतो की यार कोणीतरी एक गायडन्स करणारा असं एक व्यक्ती भेटली पाहिजे, आयुष्याला वाट दाखवणार किंवा काय, तर ती व्यक्ती भेटायलाही तुम्हाला आधी चांगले कर्म करणं महत्वाचं आहे.
राईट राईट पण माझं या गोष्टीवर पूर्णपणे बिलीव्ह आहे की there are no coincidences.
हम्म, हम्म, हम्म. जी आपल्या येणाऱ्या श्रीमंतीला किंवा आत्ता करंटली असलेल्या आनंदाला अडथळा आणू शकतो.
ह्याला वास्तूपेक्षा स्वतःचा ॲटिट्यूड. सो जर मी आज तुमच्याकडे आले आणि मी तुमचं घर वास्तूनुसार बॅलन्स जरी केलं आणि तरी सुद्धा तुम आज आई वडील एकमेका मुलांशी बोलत नाहीत, मुलं आई वडिलांशी बोलत नाहीत, हे जर बदललं नाही, संवाद बदलला नाही, तर त्याचा फायदा कुणीही कितीही हुशार येऊ दे, कितीही कोणी रेमेडीज करू दे, त्याचा फायदा होणार नाही.
करेक्ट.
मला असं वाटतं की हा जर आपण आणि आपण हे करून बघण्यासारखं आहे की नाही, ह्याच्यात काही पैसे पडत नाहीयेत, मग आपण हा सगळ्यांनी करून बघितला पाहिजे की आपल्या घरामध्ये शांतता पाहिजे.
बरोबर, बरोबर. Correct, correct.
जितकी शांतता असेल तितकं तुम्ही बघा तुमची वास्तू किती पॉझिटिव्ह होते.